नमस्कार सर्व ताई आणि दादांना माझा नमस्कार. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पाचं भजन आहे. फारच सुंदर भजन, तुम्हाला आवडेलच आणि आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. सर्वांना माझा नमस्कार.
आदिवंदु तुझ गणराया, आदिवंदु तुझ गणराया, आमावरी तुझी छाया. आदिवंदु तुझ गणराया, आमावरी तुझी छाया. भक्तांचा कैवारी तू लागो तव चरणी पाया. भक्तांचा कैवारी तू लागो तव चरणी पाया. उमा महेशाचा बाळ दृष्टांचा आहे काळ. उमा महेशाचा बाळ दृष्टांचा आहे काळ. जय घोष तुझ्या नावाचा श्री गणराया. जय घोष तुझ्या नावाचा श्री गणराया. आदिवंदु तुझ गणराया, आमावरी तुझी छाया. आदिवंदु तुझ गणराया, आमावरी तुझी छाया. भक्तांचा कैवारी तू लागो तव चरणी पाया. भक्तांचा कैवारी तू लागो तव चरणी पाया. मंगलमूर्ती रूप छान, साऱ्या देवात पहिला मान. मंगलमूर्ती रूप छान, साऱ्या देवात पहिला मान. गाऊ तुझे गुणगान श्री गणराया. गाऊ तुझे गुणगान श्री गणराया. आदिवंदु तुझ गणराया, आम्हावरी तुझी छाया. भक्तांचा कैवारी तू लागो तव चरणी पाया. भक्तांचा कैवारी तू लागो तव चरणी पाया. अंगी उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ गळ्यात. अंगी उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ गळ्यात. सर्व भक्त तुझेच बाळ श्री गणराया. सर्व भक्त तुझेच बाळ श्री गणराया. आदिवंदु तुझ गणराया, आदिवंदु तुझ गणराया, आम्हावरी तुझी छाया. भक्तांचा कैवारी तू लागो तव चरणी पाया. भक्तांचा कैवारी तू लागो तव चरणी पाया. भक्तांचा कैवारी तू लागो तव चरणी पाया. बोलो श्री गणेश भगवान की जय.